नमस्कार, लातूर प्रॉपर्टी यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. लातूरमध्ये घर, जमीन, प्लॉट, रो हाऊसेस, बंगलो खरेदी विक्री करून देतो. लातूरमध्ये गंजगोलाईपासून अगदी जवळ सुंदर असे बाराशे स्क्वेअर फूटमध्ये सात रूमचे घर विक्रीस आहे मित्रांनो. मिक्स वस्ती आहे मित्रांनो, पाहू शकता. सुंदर असं लोकेशन आहे मित्रांनो. जर आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता मित्रांनो. अगदी गणेश मंदिरापासून जवळ असलेला हा घर आहे, विक्रीस घर आहे मित्रांनो, पाहू शकता. जर आपल्यापैकी लातूरमध्ये घर, जमीन, प्लॉट, रो हाऊसेस, बंगलो खरेदी विक्री करायचे असेल तर संपर्क साधू शकता. आपल्या Latur property channel like, share, subscribe करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन प्रॉपर्टी घेऊन येतो मित्रांनो, पाहू शकता. मित्रांनो, चला आपण आता आतमध्ये आलो, पाहू शकता. ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो, सुंदर असे प्रॉपर्टी आहे, कॉलमचे आहे मित्रांनो, पाहू शकता. पाण्याचे बोर आहे. महानगरपालिका हद्दीमध्ये असलेला हा घर विक्रीस घेऊन आलो मित्रांनो, पाहू शकता. समोरील पंचवीस फुटाचा रोड आहे, पाहू शकता. सुंदर असे घर विक्रीस आहे मित्रांनो, पाहू शकता. चला आपण आतमध्ये जाऊया. आतमधील बेडरूम तुम्ही पाहू शकता. सुंदर असे स्टाईलचे काम पण करण्यात आलेलं आहे मित्रांनो, पाहू शकता. मित्रांनो, हा समोरील एक रूम तुम्ही पाहू शकता. हा एक बेडरूम आहे. बेडरूमवरती पी ओ पी पण पाहू शकता व सुंदर असं हे बेडरूम आहे मित्रांनो, पाहू शकता. अगदी या बाजूला हॉल पाहू शकता, हॉल आहे. ह्या हॉलमध्ये पी ओ पी पाहू शकता. असे सुंदर असे सात रूमचे घर आहे मित्रांनो. जर आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. अगदी कमी बजेटमध्ये असलेला, महानगरपालिका हद्दीमध्ये असलेला हा घर आहे मित्रांनो, पाहू शकता. हा एक बेडरूम आहे, हा एक बेडरूम पाहू शकता. असे सुंदर असे सात बेडरूम आहेत मित्रांनो. ओनरने किंमत पंचावन्न लाख रुपये सांगण्यात आले, थोडेफार कमी होईल असे ओनरने सांगण्यात आले मित्रांनो, पाहू शकता. बँकेचे शंभर टक्के लोन होऊ शकते. हा एक मास्टर बेडरूम पाहू शकता. हा किचन तुम्ही पाहू शकता. पूर्ण वास्तुनुसार बांधण्यात आलेले हे घर आहे मित्रांनो.